आज वटपौर्णिमा. यमधर्माने सत्यवानाचे प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्रचर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली, म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले. सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली. या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. वटपौर्णिमा कथा. सावित्री ही भद्रदेशाचा राजा अश्वपती याची कन्या. आपल्या सत्वगुणी, समंजस, गुणवान, रूपवान, धैर्यवान आणि सुशील कन्येबद्दल राजा राणीला मोठा अभिमान होता. खरं तर अशा या सुंदर राजकन्याला कुणीही एखादा राजकुमार सहज पती म्हणून मिळाला असता, पण तसं घडलं नाही. तिनं निवड केली ती जंगलात राहणाऱ्या सदाचारी, सत्यवचनी, सामर्थ्यवान आणि आपले नाव सार्थ करणाऱ्या सत्यवानाची. सत्यवान हा अल्पायुषी होता. लग्नानंतर तो एक वर्षातच मृत्यू पावेल हे भाकीत ठाऊक असूनही सावित्रीने त्याच्याशीच विवाह केला. सावित्री सत्यवानाच्या झोपडीत आनंदात राहू लागली. सासू सासऱ्यांची सेवा करू लागली, पतिसेवा करू लागली, पतीला त्याच्या कामात मदत करू लागली. होता होता एक वर्षाचा काळ होत आला आणि तो दिवस उगवला. पहाटेपासूनच सावित्रीला अपशकुन होऊ लागले. तिनं एक वेगळाच निश्चय केला. त्या दिवशी ती मुद्दाम पतीबरोबर जंगलात लाकडं तोडण्यासाठी गेली. झाडावर चढून सत्यवान लाकडं तोडून खाली टाकत होता आणि सावित्री ती लाकडं गोळा करत होती. आणि एकाएकी घेरी येऊन सत्यवान झाडावरून खाली पडला. सावित्रीने त्याला एका वृक्षाखाली नेलं व त्या वृक्षाच्या सावलीत ती त्याला सावध करण्याचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यात तिथं यमराजाची स्वारी आली आणि सत्यवानाचे प्राणहरण करून घेऊन जाऊ लागली. तशी सावित्री ही यमराजाच्या मागे धावत जाऊ लागली. आपल्या पतीचे प्राण परत मागू लागली. बाळा, मृत्यूच्या मार्गावरचा प्रत्येक जीव हा एकटा असतो, त्याला कोणी सोबती नसतो. तू परत जा, यमराज म्हणाले. तेव्हा पती वाचून पत्नीने जगावे का? तिच्या जगण्याला काही अर्थ राहतो का? सहगमन हा पत्नीचा धर्म आहे असं शास्त्रच सांगतं ना? अशी अनेक प्रश्नोत्तरे करून सावित्रीने अखेर यमराजाचे मन जिंकले. तिचा निश्चय, धैर्य, धर्मशास्त्राचं ज्ञान, तिचे बुद्धिकौशल्य, चतुराई हे सारं पाहून यमराज प्रसन्न होऊन म्हणाले, सावित्री, एक लक्षात ठेव, केवळ पतीचे प्राण सोडून हवे ते माग, मी ते देईन. बोल, काय हवे तुला? मग सावित्रीने चतुराईने यमाकडे सासऱ्याचं गेलेलं राज्य मागितले. यम हो म्हणाले. सासू सासऱ्यांना दृष्टी मागितली.
यमराजाने ती दिली. असं एक एक मागता मागता सावित्रीने पुत्र मागितला. यमराज इतर मागण्यांप्रमाणेच हो म्हणाले आणि दिल्या शब्दाप्रमाणे पुत्रप्राप्तीसाठी यमराजांना सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. या कारणामुळे ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही katha ऐकल्याने व्रत करणाऱ्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात.